एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कुंडेश्वर येथे श्रावणी सोमवारनिमित्त दर्शनासाठी निघालेली पिकअप ही एका दरीत कोसळली असून अपघातग्रस्त झाली आहे. वाहनात अंदाजे पंचवीस ते तीस महिला असून सकाळी दर्शनासाठी गेली ही पिकअप चालकाचा ताबा सुटल्याने ही खोल दरीत कोसळली असून यामध्ये नऊ जण जागीच ठार झाले असून पंचवीस महिला गंभीर जखमी आहे. यांना जवळचीच रुग रुग्णालयामध्ये दाखल केले असून पुढील तपास खेड पोलीस स्टेशन करत आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक, ग्रामस्थ आणि पोलीस घटनास्थळी धावून गेले. तातडीने बचावकार्य सुरू करून जखमींना वाहनातून बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींना जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजले आहे. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी मोठ्या रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली असून श्रावणी सोमवारी दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी निघतात. मात्र यंदा झालेल्या या अपघातामुळे भाविकांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले असून अपघाताचा पंचनामा सुरू केला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.